हाय हॅलो सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सकाळी अर्धे कामं झालेले होते माझे, मस्त स्वयंपाक वगैरे झालेला होता, कपडे पण धुवून झाले होते आणि सुकवायला टाकले होते, कारण की आज नळ आले होते ना, त्याच्यामुळं मग खूप कामं होते. आणि हे बघा पूर्ण मी पूर्ण घर म्हणजे खूप खराब झालं होतं, कारण की बाहेरचं ते जिना वगैरे लावणं चालू होता ना, त्याच्यामुळे मग हे रूम खूप खराब झाली होती. म्हणून मग म्हटलं धुवूनच घ्यावं आता नळ आले तर, कारण की खूपच एवढं पाणी लागलं ना. आणि बघा अशी स्वच्छ मस्त धुवून घेतली मी रूम. आणि त्याच्यानंतर बाहेरचं पण धुतलं होतं, म्हणजे पूर्णच धुवून घेतलं होतं पायऱ्या वगैरे सर्वच, कारण नळा आले की सर्व पाणी वगैरे भरून झाल्याच्यानंतर मग म्हटलं आता सर्वच धुईधाय करून घ्या. आणि <clears throat> पूर्ण धुवून पण झालं होतं माझं. त्याच्या मधातच एक क्लायंट पण आला होता, त्यांचे हेअर कट करायचा होता, ते पण मी मधातनी करून दिला होता, पण ते काही शूट करणं नाही झाला. आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी चार वाजता मी गेली होती ट्युशनला मितांशला सोडून द्यायला. तिकडनं आल्याच्यानंतर मग पिनूला झोपू घातलं आणि मी माझे कामं करत बसले. कपड्याच्या घड्या वगैरे करायच्या होत्या, कपडे वगैरे काढून घेतले होते आणि कपड्याच्या घड्या करून घेतल्या, कारण मग नंतर संध्याकाळचा स्वयंपाक पण करायचा होता आणि मिस्टरांचा टाईम पण झाला होता येण्याचा. म्हटलं त्या अगोदर बाकीचे घराचे सर्व कामं करून घ्यावं फटाफट लवकर, नाहीतर मग उशीर होतो खूप कामाला. आणि माझा छोटू मस्त एन्जॉय करत होता, गाणे लावले होते तर तेच मस्त ऐकत होता आणि व्हिडिओ माझा मितांश काढत होता. म्हटलं काढत मग आता तुम्हाला ठेवायचं काम नाही एका साईडला कुठंतरी. आणि अशाच कपड्याच्या वगैरे घड्या पण करून झाल्या होत्या, ते ठेवून झालं होतं. आणि मिस्टर आले होते तेवढ्यातनी, तर मग त्यांनी चिकन आणलं होतं आज, तर मग त्याचीच भाजी पोळी वगैरे बनवायची होती, चिकनची भाजी पोळी भात. आणि <clears throat> मी त्यांच्या स्कूलमध्ये नाही का डान्स चालू आहे, तर ते त्याची डान्सची प्रॅक्टिस करत होता. तर मग थोडंसं म्हटलं त्याचा पण व्हिडिओ काढून घ्यावा, कारण गाणं लावलं होतं त्याने स्वतःच आणि स्वतःच प्रॅक्टिस करत होता. आता त्याची ग्रॅ गॅदरिंग आहे स्कूलमध्ये, पण माहीत नाही कधी येते, कारण की तारीख काही त्यांनी अजून सांगितली नाही कधी येते, पण लवकरच माहीत होईल, म्हणजे फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात होई होईल म्हणत असे म्हणून सांगत होते. आणि त्याच्यानंतर मग भाजी पण करायला घेतली मी, चिकन आणलं होतं तर चहा वगैरे करून झाला होता. आणि चिकन पण चांगलं स्वच्छ धुवून घेतलं होतं, त्याच्यासाठीच कांदे कापून घेतले होते. आणि एवढे कांद्याचे डोळ्यामध्ये जात होतं ना, खूपच तिखट कांदे होते, पण तरी पण मग कापून घेतले. आणि त्याच्यानंतर मग चिकन पण बॉईल करायला टाकलं मी, पीठ वगैरे भिजून घेतलं होतं एका साईडला, कारण की आज बिर्याणी नव्हती बनवायची इच्छा, म्हणून म्हटलं आज भाजीच बनवा. आणि मला नाही का घराची लवकर साफसफाई पण करायची आहे, पण कधी करावं वेळच नाही मिळत आहे. पण वेळ मिळाला की मी नक्की साफसफाई करून घेईन आणि तुमच्यासोबत पण ते व्हिडिओ शेअर करेन, नक्की बघजा तुम्ही. आणि माझे यूट्यूबचे व्हिडिओ पण पूर्ण बघत जा आणि लाईक शेअर कमेंट जरूर करत जा. कसे वाटले ते पण कमेंट करून सांगत जा आणि प्लीज सपोर्ट करा थोडासा, कारण की माझं चॅनल नवीन. मितांश म्हणत होता की मम्मी बिर्याणी बनवणं आज, पण मी म्हटलं नको, आज भाजीच बनवूया. तर मग भाजीच बनवून घेतली होती मी. मी ना उद्या परवाला लाईव्ह येण्याचा विचार करत आहे. तर जेव्हा पण मी लाईव्हला येईन ना त्याच्या अगोदर मी नोटिफिकेशन टाकेन, तर तुम्ही नक्की जॉईन करजा माझं लाई लाईव्ह. त्या दिवशी तर मी असं म्हणजे माझा फर्स्ट लाईव्ह होता, तर तो पण बघसाल तुम्ही. आणि याच्यानंतर मी आता तो सेकंड लाईव्ह होईल आणि त्याच्यानंतर मग मी परत म्हणजे बरंच म्हणजे आता येत जाईन, थोडं थोडं का होईना पण लाईव्हला येत जाईन. तर तुम्ही नक्कीच हे माझं लाईव्ह जॉईन करसाल. आणि सांबार वगैरे पण धुवून घेतला होता मी सोबतच. आणि आज काही मसाला काढायचं काम नव्हतं मला, कारण की त्यांनी रेडीमेड मसाला आणला होता, त्याच्यामुळे फक्त बॉईल करतानाच मी कांदा टमाटर आणि थोडंसं कोथिंबीर पण टाकली होती, म्हणजे थोडंसं सूपसारखं बनवलं होतं, कारण की छोटू पिते आणि त्याला आवडते पण, त्याच्यामुळं म्हटलं थोडंसं असंच बनवावं आणि टेस्ट पण खूप छान लागते. तर असं पण जे बॉईल करताना कोथिंबीर पण टाकला तरी पण त्याची टेस्ट छान लागते.
आला ना.
मी पिनूचे कारनामे दाखवते बघा त्यांनी काय केलं. पिण्याच्या टाकीमध्ये चाळणी टाकून गेली आणि ते पूर्ण त्या घरामध्ये घेऊन चालला होता आणि मला पण त्याच्यामध्ये बसू दे म्हणत होता. पूर्ण पाणी त्यांनी खराब केलं. मग सकाळी आम्ही दुसरं डबल पाणी नवीन आणलं आणि चिकन पण शिजून झालं होतं. त्याच्यानंतर मस्त आता डायरेक्ट भाजीच बनवायचं काम होतं, कारण की मसाला स्किप होणार आहे आता, कारण की रेडीमेड मसाला आणला होता. तर माझं थोडंसं टेन्शन कमी केलं मिस्टरांनी आणि टाईम पण वाचला थोडासा. तर मग आणि झटपट होते. जर तुमच्या इकडे रेडीमेड मसाला मिळत असेल तर, ताजा मिळत असेल तर, कारण आणायचा आणि कधी तशी पण बनवून म्हणजे बनवून खायची छान होते. आणि अशी चिकन पण शिजून झालं होतं माझं आणि भांडे पण वगैरे घासून घ्यायचे होते, तर घासून घेतले. आणि मितांशला म्हटलं थोडासा व्हिडिओ घे रे म्हटलं माझा, तर त्यांनी काढला तर खरी, पण त्याला कॅमेऱ्याला काहीतरी लागलेलं असेल, त्याने काही मला सांगितले नाही आणि मग असं काहीतरी झालं. आणि संध्याकाळी मस्त त्यांनी बघा पूर्ण साबण काढले होते त्याच्यामधले आणि असं बिल्डिंग बनवली आणि त्याच्यामध्ये त्यांचे खेळणे ठेवले. तर असा होता आजचा व्लॉग. चला मग भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.